नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. खरं तर काल पुणे शहराला प्रचंड लाज वाटेल अशी एक घटना पुण्यामध्ये घडली. पुण्याच्या येरवडा परिसरात असलेल्या शास्त्रीनगर चौकामध्ये एका BMW चालकाने अतिशय अश्लील वर्तन केलेलं पाहायला मिळालं. हा BMW चालक जवळपास सकाळी 7-7:30 वाजताच्या सुमारास भर चौकामध्ये कार आडवी लावून कारचा दरवाजा उघडा ठेवून भर चौकातल्या सिग्नल समोर उभा राहून लघुशंका करताना आढळला. त्याचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करण्यात आला. त्यानंतर आत बसलेला त्याचा जो मित्र होता, ज्याचं नाव आहे भागेश ओसवाल, त्याच्या हातात चक्क दारूची बाटली होती आणि तो दारूची बाटली घेऊन हसताना दिसत होता, खिदळताना दिसत होता. कुठलीही लाज शरम अशी या दोघांच्याही चेहऱ्यावर दिसत नव्हती. त्यानंतर लघुशंका करणारा गौरव आहूजा याला हटकण्यात आलं. जो व्यक्ती व्हिडिओ बनवत होता त्यांनी त्याला तू काय करतोयस, तुला कळतंय का, अशा पद्धतीने हटकण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावर त्याने अजूनच जास्त अश्लील वर्तन करत या माणसाची सुद्धा, जो कोणी व्हिडिओ करत होता त्याची सुद्धा थोडीशीही तमा बाळगली नाही, लाज बाळगली नाही आणि त्यानंतर याच BMW कारमध्ये बसून सुसाट हे दोघेही जण फरार झालेले पाहायला मिळाले. हा सगळाच व्हिडिओ काल सकाळपासून सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमांवरती प्रचंड व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या नंतरच खरं तर या तरुणावरती गुन्हाही दाखल झाला आणि लवकरात लवकर या दोघांना अटक व्हावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. आणि खरं तर या सगळ्यामध्येच आता पुणे पोलिसांना यश आलेलं पाहायला मिळतंय. हा जो तरुण आहे त्याने काल रात्री एक माफीनामा जाहीर केला होता. त्यामध्ये आपण पुढच्या 8 तासांमध्ये पुणे पोलिसांना येरवडा पोलीस ठाण्यामध्ये शरण येणार आहोत अशा पद्धतीचं त्याने एक स्टेटमेंट केलं. मात्र पोलिसांनी तो शरण येण्याची वाटही पाहिली नाही. लगेचच त्याचं लोकेशन शोधून काढलं आणि त्या लोकेशनवरून थेट या तरुणाला गाठलं. हा तरुण त्यावेळी साताऱ्यामध्ये होता. सातारा पोलिसांनी त्याला लागलीच काल मध्यरात्री अटकही केली आणि आज सकाळी पहाटे 6-6:30च्या सुमारास येरवडा पोलिसांनी त्याला सातारा पोलिसांकडून ताब्यात घेऊन पुन्हा एकदा येरवडा पोलीस ठाण्यात आणलंय सुद्धा. या सगळ्यामध्येच आता या दोघांचीही आणि त्याचबरोबर हा भागेश ओसवाल जो गाडीत बसून दारू पीत पीत हसत होता, या भागेश ओसवालला खरं तर काल रात्रीच अटक झालेली होती आणि या दोघांना सुद्धा आज सकाळ सकाळच आपल्याला पाहायला मिळतंय की वैद्यकीय तपासणीसाठी जे मेडिकल चेकअप केले जातात त्यासाठी त्यांना आणण्यात आलं होतं. या दोघांचीही मेडिकल चेकअप पूर्ण झालेली आहे आणि त्या दोघांपैकी एक जो भागेश ओसवाल आहे त्याचे अल्कोहोलचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्याचबरोबर गौरव आहूजा जो आहे त्याचे मेडिकलचे रिपोर्ट्स येणं अद्याप बाकी आहे. मात्र या दोघांवरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, या दोघांवरती स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली जावी आणि कठोर कलमांअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जावेत अशा पद्धतीची मागणी काल दिवसभरातच सर्वसामान्य पुणेकरांकडून आणि राजकीय नेत्यांकडून सुद्धा केली जात होती. त्याच अनुषंगाने या दोघांवरतीही आता मोटार अधिनियमन जो कायदा आहे त्या अंतर्गत आणि त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन केल्याबद्दलचे जे गुन्हे आहेत ते दोन्ही गुन्हे या दोघांवरती दाखल झालेले आहेत. त्या अनुषंगाने पुढच्या काही वेळातच आज दुपारीच खरं तर या दोघांनाही कोर्टात हजर केलं जाणार आहे. या दोघांचीही सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीत नेमकं काय होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र दुसरीकडे हा जो गौरव आहूजा आहे ज्याने अतिशय अश्लील वर्तन केलं, महिला दिन काल होता, महिला दिनाच्या दिवशी पुण्यातल्या महिलांना हे असं सगळं चित्र पाहायला मिळालं. त्याच रोडवरून अनेक महिला होत्या ज्या आपल्या कामासाठी बाहेर पडलेल्या होत्या, मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या होत्या आणि त्यांच्या समोर हे सगळं प्रकरण घडलेलं होतं. त्यामुळे सगळ्याच महिलांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण होतं. मात्र असं सगळं असताना आज आपल्याला पाहायला मिळतंय की त्याच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झालाय. मात्र हा जो गौरव आहूजा आहे त्याची खरं तर हिस्ट्री पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आता त्याच्यावरती दोन गुन्हे दाखल आहेत. हे दोन्ही गुन्हे जे आहेत ते फार जास्त स्ट्रिक्ट गुन्हे नाहीयेत, यामध्ये खूप मोठी शिक्षा वगैरे असं काही होत नाही, अशा आशयाचे हे गुन्हे आहेत. मात्र याची जर आपण बॅक हिस्ट्री काढायला गेलं किंवा याच्या कुटुंबाचीच बॅक हिस्ट्री जर काढायची म्हटलं तर हे संपूर्ण अहुजा कुटुंबच पुण्यातील एक कुप्रसिद्ध कुटुंब आहे असं आपण म्हणू शकतो. कारण का हे पेशाने दाखवण्यासाठी तर बिझनेसमन आहेत, यांची काही हॉटेल्स आहेत, मात्र असं असूनही यांचा मूळ बिझनेस हा कायमस्वरूपी बेटिंगचा आहे, सट्ट्याचा आहे, जुगाराचे अड्डे चालवणं हे सगळं या बापलेकांचं काम सुरुवातीपासून राहिलेलं आहे. या गौरव अहुजाचे वडील अर्थात मनोज अहुजा यांना या आधी सुद्धा बेटिंगमध्ये क्रिकेटवरती सट्टेबाजी करणे, जुगाराचे अड्डे चालवणे अशा सगळ्या प्रकरणांमध्ये त्यांना सुद्धा अटक झालेली आहे. तर दुसरीकडे सचिन पोटे नावाचा एक पुण्यातला कुख्यात गुंड आहे, त्याच्या अंतर्गत चालवले जाणारे जे काही बेटिंगचे, क्रिकेट बेटिंगचे आणि जुगाराचे अड्डे आहेत त्या ठिकाणी हा गौरव आहूजा अगदी टीनेजमध्ये असल्यापासून, कॉलेजच्या वयापासून त्याच्याबरोबर काम करताना पाहायला मिळतो. अगदी कॉलेजमध्ये शिकणारी जी मुलं असतात या मुलांना स्वतःच्या जाळ्यात ओढायचं आणि त्यांना कुठेतरी बेटिंगकडे आकर्षित करायचं, त्यांना जुगार खेळायला लावायचा, अशा पद्धतीचे गुन्हे याने याआधी सुद्धा केलेले आहेत आणि तो अजूनही करतोय. याच गुन्ह्यांमध्ये एकदा विमानतळ पोलिसांनी एक छापामारी केली होती. या छापेमारीमध्ये गौरव अहुजासह हे बाकीचे जे कोणी गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, बेटिंग चालवणारे, त्यांना सुद्धा अटक करण्यात आली होती आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये गौरव आहूजा सुद्धा काही दिवसांसाठी पोलीस कोठडी भोगून आलेला आहे. या गौरव अहुजावरती त्यावेळी सुद्धा क्रिकेटवरती सट्टेबाजी करणं असेल, बेटिंग असेल, या सगळ्याबरोबरच अपहरणाचा सुद्धा एक गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. जी मुलं क्रिकेट बेटिंगमध्ये गमावलेले जे पैसे असतात ते पैसे परत करू शकत नाहीत, अनेकदा या मुलांना मारहाण केली जायची, त्यांच्यावर प्रेशर क्रिएट केलं जायचं, त्यांना स्वतःच्याच घरामध्ये चोरी करायला भाग पाडलं जायचं आणि असं करून सुद्धा जर हे पैसे परत मिळाले नाहीत तर अनेकदा या तरुणांना अपहरण त्यांचं केलं जायचं आणि अपहरण करून त्यांच्यावरती प्रेशर क्रिएट केलं जायचं हे पैसे परत मिळवण्यासाठी. अशी सगळीच बॅक हिस्ट्री या गौरव आहूजा आणि मनोज अहुजाची आहे. खरं तर या सगळ्यांनी या अवैध धंद्यांमधून जो काही पैसा कमवलाय हाच पैसा पुढे जाऊन आता रेस्टॉरंट्स, बार आणि हॉटेल्समध्ये लावलेला पाहायला मिळतोय. पुण्यातल्या स्वारगेट परिसरामध्ये सुद्धा क्रीम किचन वेजीज नावाचं एक त्यांचं एक हॉटेल आहे, रेस्टो बार आहे. या रेस्टो बारच्या बाहेर काल काँग्रेसने खूप जोरदार आंदोलन केलं. खरं तर गुलाबो गँग जी आहे त्यांच्या अंतर्गत या महिलांनी सगळ्यांनीच आंदोलन केलेलं पाहायला मिळालं. या आंदोलनाचे सुद्धा पडसाद अतिशय तीव्र उमटले. हे रेस्टो बार जे आहे ते तातडीने पोलिसांच्या सांगण्यावरून बंदही करण्यात आलंय. पुढची सगळीच कारवाई या सगळ्या प्रकरणात होत आहे. मात्र दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतंय, मला अगदी प्रकर्षाने ही गोष्ट सांगावी लागतीये की पुण्यामध्ये काही ठराविक एरियांमध्ये राहणारे कुटुंब, त्यांची ही सगळी टीनेज मधली मुलं, हा जर तरुण आपण पाहिला गौरव आहुजा, हा केवळ 20 वर्षीय तरुण आहे, मात्र त्याचा माज, त्याचा पैसा उडवणं असेल, त्याच्यावरचे गुन्हे असतील, हे इतके गंभीर स्वरूपाचे आहेत. जर हा 20 वर्षांचा 20-21 इथला तरुण आहे तर मग आपण पाहू शकतो की त्याच्यावरती जे काही गुन्हे आहेत हे गुन्हे काही केवळ या 1-1.5 वर्षात दाखल झालेले नाहीयेत. याचाच अर्थ तो संज्ञान व्हायच्या आधी म्हणजेच 18 पूर्ण व्हायच्या आधीपासूनचे त्याच्यावरती काही गुन्हे आहेत आणि तो अशा सगळ्या अवैध धंद्यांमध्ये या आधीपासूनच आहे. अर्थातच वडीलच अवैध धंदा करत असतील तर मुलगा या सगळ्यात का पडणार नाही? त्यामुळे बापच बिघडलेला असेल तर मुलाकडून आपण चांगल्या संस्कारांची अपेक्षाही ठेवू शकत नाही. त्यामुळेच खरं तर मनोज आहुजा अर्थात या मुलाचे वडील जे स्वतः एक गुन्हेगार आहेत, ज्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, तुरुंगाची हवा खाऊन आलेत, त्यांनी हा सगळा व्हिडिओ समोर आल्याच्या नंतर एक स्टेटमेंट दिलं की मला गौरव आहुजा माझा मुलगा असण्याची लाज वाटते, त्यांनी ही लघुशंका केवळ सिग्नलवर केली नाही तर माझ्याच तोंडावरती केली आहे, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट देऊन कुठेतरी एक इमोशनल ड्रामा क्रिएट करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र हा इमोशनल ड्रामा कुठेही चालणारा नव्हता. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जो बाप आपल्या मुलाला अशा पद्धतीचं सगळं मुलगा करतोय हे बापाला माहिती आहे आणि अर्थातच हे सगळं संगनमतानेच होत असणार आहे. असं नाही की गौरव आहुजा एकटाच करतोय आणि मनोज आहुजाला काहीच माहित नाहीये. त्यामुळे जो बाप आपल्या मुलाला हे सगळं अशा पद्धतीच्या अवैध धंद्यांमध्ये ढकलून स्वतः खुशाल बसलेला आहे, त्या बापाने अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट करणं कुठेतरी मीडियाला भरकटवण्यासाठी असेल किंवा पुणेकरांच्या डोक्यात गौरव आहुजाबद्दलचा जो काही संताप होता तो संताप त्याच्या कुटुंबियांना भोगायला लागू नये अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट होतं. इमोशनल ड्रामा करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याचबरोबर रात्री जो काही माफीनामा आला गौरव आहुजाचा, त्यामध्ये सुद्धा त्याने मला एक संधी द्या, मी चुकलो वगैरे अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलेलं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर मला या सगळ्या प्रकरणानंतर एक केस खूप प्रकर्षाने सांगावीशी वाटते, जी याच परिसरामध्ये घडली होती, येरवड्याच्याच भागात घडली होती. ती म्हणजे पुणे पोर्शे कार अपघात जो काही झाला, त्या अपघातानंतर आपल्याला पाहायला मिळतंय की हा मुलगा स्वतः सज्ञान नव्हता, त्यामुळे या प्रकरणामध्ये मुलाला तर शिक्षा झालीच झाली, पण मात्र त्याची शिक्षा कमी होऊन त्याच्या पूर्ण कुटुंबियाला ताब्यात घेण्यात आलं होतं, त्याच्या वडिलांना ताब्यात घेण्यात आलं, त्याच्या आजोबांना ताब्यात घेण्यात आलं, आईला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये याच पोर्शे कार प्रकरणातले जो मुलगा होता त्या मुलाचे वडील सध्या अजूनही तुरुंगात हवा खाताना पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्या मुलाने केलेला एखादा काहीतरी पराक्रम आहे आणि त्या पराक्रमाची शिक्षा आता आपल्याला भोगावी लागू शकते हे सगळंच माहिती असल्यामुळे कुठेतरी मनोज आहुजांनी हे सगळं स्टेटमेंट दिलेलं पाहायला मिळालं. किंवा हा जो गौरव आहुजा आहे त्याचा सुद्धा जो माफीनामा समोर आला किंवा मी स्वतःहून येऊन सरेंडर होणार आहे असं जो तो म्हटला, त्यावरून असं वाटतं की पोर्शे कार अपघातानंतर जर एखादी शिक्षा मुलाने केली तर घरच्यांनाही किती काय काय भोगावं लागू शकतं, सहन करावं लागू शकतं आणि केवळ एका साध्या गुन्ह्यामुळे आधीची कित्येक प्रकरणं उघडकीस येऊ शकतात, अवैध धंदे पुन्हा एकदा समोर येऊ शकतात. हे कुठेतरी टाळण्यासाठी या बापलेकांकडून इमोशनल ड्रामा पुणेकरांबरोबर आणि पोलिसांबरोबरही करण्यात आला. मात्र पुणे पोलीस या सगळ्याला बळी पडलेले नाहीत. पुणे पोलिसांनी या दोघाही मित्रांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. मनोज आहुजाची सुद्धा लवकरच चौकशी होऊ शकते या सगळ्याच प्रकरणात. मात्र हे इतकं सगळं होऊन सुद्धा या पोरांचा माज मात्र उतरलेला पाहायला मिळत नाहीये, कारण इतकं सगळं घडूनही काल रात्री जेव्हा भागेश ओसवाल जो बाजूला बसून दारू पित होता, हसत होता, याच भागेश ओसवालला जेव्हा येरवडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलं त्यानंतर त्याच्या मागोमाग त्याचा एक मित्र त्याच्यासाठी पिझ्झा, बर्गर वगैरे असं सगळं खायला घेऊन खरं तर आलेला होता. मात्र ज्यावेळी मीडियाचे कॅमेरे पाहिले, पोलिसांचा इतका मोठा बंदोबस्त पाहिला, त्यावेळी पोलिसांनी त्याला हटकलं आणि त्यानंतर तो तिथून बाहेर पडला. म्हणजे एकीकडे आपल्या मित्राला अटक झाली आहे तरी सुद्धा मित्राला चांगलं खायला मिळावं बाबा, जेलमधलं खाणं खायला मिळायला नको, अशा पद्धतीचं कुठेतरी एक मानसिकता आणि त्यामुळे इतकं सगळं घडून सुद्धा एखादा तरुण मित्रासाठी, गुन्हेगार मित्रासाठी खायला घेऊन येतोय. मुळात ही मानसिकताच किती खराब आहे असं मला वाटतं. या सगळ्याच प्रकरणामध्ये आता पुणे पोलीस ऍक्शन मोडवरती आलेले आहेत. या दोघांवरती सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी कोर्टामध्ये सुनावणी सुद्धा पार पडणार आहे. या सुनावणीमधून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी ज्या गौरव आहुजाचा शोध पुणे पोलिसांकडून काल दिवसभर चालू होता त्याला अखेर पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. लवकरच त्याचे अल्कोहोलचे जे काही रिपोर्ट आहे, त्याच्या रक्तात किती पर्सेंट अल्कोहोल आढळतंय हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुणे पोलीसही पावलं उचलताना पाहायला मिळतात. मात्र हे जे काही प्रकरण घडलं हे पुण्याच्या संस्कृतीला, पुणेकरांना अतिशय लाजवणारं होतं. संस्कृतीचं शहर असलेलं पुणे शहर हे या सगळ्या घटनेमुळे जागतिक पातळीवरती कुठेतरी या सगळ्याच पुण्याची इज्जत गेलेली आपण ज्याला म्हणतो ना तशा पद्धतीचं काहीतरी घडलेलं आहे. पुणेकरांना या प्रकरणावरती चर्चा करायलाही नकोशी वाटतेय, इतकं जास्त लज्जास्पद प्रकरण आहे. एकीकडे पुण्यातले क्राईम वाढतायत, गुन्हे वाढतायत, त्यातून बाहेर कसं पडायचं हे पोलिसांपुढेचं मोठं आव्हान आहे. तर दुसरीकडे अशा पद्धतीने ही श्रीमंत बापांची पोरं अशा पद्धतीने कुठेतरी रस्त्यावरती थैमान घालताना, धुमाकूळ घालताना पाहायला मिळतात. पोलिसांनी कुणाकुणाकडे लक्ष द्यायचं हा सुद्धा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्या भागात ही घटना घडली त्या भागात चालू असलेले रेस्टो, पब, बार असतील ज्यांच्यामुळे ही सगळी प्रकरणं वाढलेली आहेत. 7 वाजता जर हे दोघं दारू पिऊन पूर्ण नशेमध्ये बाहेर पडले होते तर हे दोघे नेमके कुठून बाहेर पडले होते, कुठल्या पब बारला होते का, आणि जर तसं असेल तर सकाळी 7 वाजेपर्यंत कुठला असा पब आणि बार आहे जो सकाळी 7 वाजेपर्यंत चालू राहतोय? पोर्शे कार अपघाताच्या नंतर जी काही पब आणि बारवरती निर्बंध घालण्यात आले, कारवाया करण्यात आल्या, त्या केवळ दिखाव्यासाठी होत्या का, केवळ पहिल्या 2 महिन्यांसाठी होत्या का आणि आता पुन्हा सगळं काही पूर्ववत झालंय का, अशा पद्धतीचे प्रश्न पुणे पोलिसांकडून सुद्धा आता त्यांच्यासमोर हे सगळे आव्हानं उभी राहिलेली आहेत. हे सगळंच तपास करायचा आहे. पुणेकर सुद्धा मोठ्या संख्येने पुणे पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर गौरव आहुजा सारख्या खरं तर एक माजुरड्या प्रवृत्ती आपण ज्याला म्हणू शकतो त्या प्रवृत्ती ठेचणं खूप जास्त गरजेचं आहे, तरच कुठेतरी पुणे जी सांस्कृतिक राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे, शिक्षणाचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे, त्या पुण्याचा जो नावलौकिक आहे तो तसाच टिकवून ठेवणं किंवा जे काही पुण्यावरती आता डाग लागलेले पाहायला मिळतात हे डाग लागलेले कुठेतरी कमी करणं भविष्यात तरी शक्य होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास आज इथेच थांबूयात. मात्र या सगळ्याच प्रकरणामध्ये नेमकं सुनावणीत काय होतं, गौरव आहुजाला किती दिवसांची पोलीस कोठडी दिली जाते, हे या सगळ्यावरतीच आपण टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून लक्ष ठेवून आहोत. या सगळ्यातल्याच अपडेट ज्या आहेत त्या वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.